तर मित्रांनो, व्ह्यू बघून घ्या. आता आम्ही पोचलो रोहाला. तर आता फायनली मी गावाला पोचलो. काही नाही, आता आंघोळ गेले, मगापासून झोपलेली. यावर्षी पण जत्रा माझ्या नशिबात नाही. फोन लावतो पोचल्यावर. तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता मी चाललोय गावाला. गावाला म्हणजे माझ्या आमच्या देवाची पूजा आहे, त्यासाठी चाललोय. तुम्हाला दाखवेल असते. तर माझं गाव आहे रोहा तलाव, तुम्हाला दाखवेलच. आम्ही चाललोय रिक्षाने. चला मग दाखवतो. हे बघा आमच्या बॅगा. चला मग, जय साईनाथ.
खाना खाएगा, निकल जाएगा.
तर मित्रांनो, आता आम्ही रिक्षात बसलोय. तर रिक्षा चालू करतील पप्पा. तर आम्ही जाऊ मग थोड्याच वेळात.
पूरी जेब खाली.
तर मित्रांनो, व्ह्यू बघून घ्या. काय व्ह्यू भारी वाटतं, एकदम जबरदस्त. आता पप्पा पप्पा रिक्षा चालवत आहेत मस्त. आता 10, 10:30 पर्यंत आम्ही रोहात पोचू. रोहावरून एक तासाची रनिंग आहे तल्याला जायची. काय मजा येते यार, व्ह्यू काय भारी वाटतंय एकदम. आता आम्ही पोचलो रोहाला. आता कांदा भजी पाव घ्यायला आलोय.
लागेल ना तुला पण एक छोटा बॉटल दे.
आणि एवढी भूक लागली, बनत पण लवकर लवकर.
बॉटल दे ना भाई. बडा दे, चल.
रोहाचा ST stop. दो कांदा भजी पाव पार्सल.
मेरे को मेरे को भी कांदा भजी दे, एक पाव दे.
बघू शकता तुम्ही बस स्टॉप कसा आहे रोहाचा. आता तल्याला जायला तर एक तासाची रनिंग आहे.
भाई, वडापाव.
आता नाश्ता घेऊन झालाय माझा, कांदा भजी पाव घेतलाय. आणि हा रोहाचा आहे ना बस स्टॉप आहे हा, बघू शकतो तुम्ही. जाऊ, थांबू कुठेतरी, नाश्ता करू. आणि तल्याला पोचायला तर एक तासाची रनिंग आहे फक्त. आता एक तासाने आम्ही तल्याला पोचू, मग दाखवू. असं ऐकलंय आता की आज हे आहे.
काय बाप्पा आज? आज जत्रा आहे आणि आज हनुमान जयंती पण आहे. तर हनुमान जयंतीची सर्वांना शुभेच्छा. आणि आज गावात जत्रा आहे, तर बघू टाइम भेटला तर जाऊ जत्रेमध्ये पण, दाखवू तुम्हाला जत्रेचे पण शॉर्ट्स. चला मग भेटू. तर आता नाश्ता करतोय आम्ही, तर तुम्ही पण या नाश्ता करायला. चढण बघा किती रोहाची चढण बघा कसली काय. आता डोंगरा डोंगरातून चढण आहे हा. पप्पा घ्या खाऊन. हे घ्या. एवढा उंच आहे ना डोंगरावर. चला मग भेटू. मित्रांनो, आता प्रेम भेटलाय, प्रेमचा चायचा झाला. मारे बिस्किट घेतोय बाबाला.
त्यांना पोटात हातात पूर्ण पूर्ण आहे.
चले प्रेम चल. तर मित्रांनो बघा, बाजार भरलाय पूर्ण बाजार भेट. हा वडापाव खूप खूप म्हणजे खूप फेमस आहे. आता तर एवढा भरलाय ना बाजार, ते नंतर भरल. तर आता फायनली मी गावाला पोहोचलोय. बघू शकता माझा घर. वा. आता आम्ही गावाला पोहोचलोय. घराची चावी, जातोय घर उघडायला. कसला व्ह्यू बघा, कसला भारी आला. काकीला सरप्राईज देऊया. काकी कोणच नाही घरी, काकी पण नाही. ही बघा आई.
झाले आंघोळी?
भाई देव बी पूजला असेल भाईने.
आंघोळ झाली?
पूजा देवी पूजलं, पाया पडून घे.
ओके. हां हां हां.
भाई मी ते काम चालू आहे ना, तर लगेच हे बांधून घेतो. आतमध्ये मध्येच ठेवलं देव.
आधी पाया पाया पडतो आणि नंतर मग ते
हा, नंतर मग तिकडे जाऊ.
बघा आमचं घर बघू शकता तुम्ही.
ते फुलं बिलं करून टाक.
पापड ना.
हो, तर आमच्याच नारायण दादा का
पानं ह्याची लागतील ना कुळ्याची?
आणली ना छान.
आहेत आहेत.
बघा आमचं गाव कसं आहे, एकदम मस्त ना. बाबा, हो बाबा, बरे हो ना? आता झालो जस्ट. नाही, पप्पा पण आलेत, पप्पा पण आलेत तिकडे. देवाची पाली आहे ना, गाडी घेऊन आलं. हे बघा आमचे बाबा अजूनपर्यंत चांगलेच आहेत. मस्त गाव आमचं बघा, मस्त व्ह्यू बघा कसा मस्त आहे ना. बाबा ह्या घरात राहतात आणि काकी ह्या घरात आणि आमचं घर इथं आतमध्ये आणि तो घर आत्याचा. काकीच्या घरी जाऊ बघा. काकी, ही बघा काकी भेटली आता. कुठं होतीस कुठं? तुला मगाचपासून शोधत होतो.
तिथे गेलेलो देवाजवळ.
आम्ही इथूनच आलो आम्ही.
हा, मग मी तिकडे देवाजवळ होते.
भात बनवला. नको चाय. माई आले ना मुंबईला?
हो, मुंबईला गेले.
मला फोन केला, बोलतो कोणती ट्रेन पकडू. म्हणलं, एक नंबरवरून ट्रेन आहे.
मग तुला देणार होते ती ठाण्याला, मग ती इकडे आला.
चला मग भेटू जय साईनाथ. आमचं मंदिर बघा, मंदिरचा कलश आता चालू आहे. देवाचे ते. हा बघा देवारा, आता पूजा आहे.
पाहिजे.
काकांच्या घराचं काम चालू आहे म्हणून देव बाहेर काढले थोडे. आता देव तिथं वरती असतात ना काकांचं घर.
सुपारी दोन.
तयारी चालू आहे आता पूजाची.
हा, ते चालू.
मग थोड्या वेळात पूजा चालू आहे.
आपण आहे.
आजोबा म्हणजे नातवाचा पहिला दोस्त. नंतर लाख आले तरी पहिल्या दोस्ताची सर नाही. आणि नातू आजोबाचा शेवटचा दोस्त. त्याच्यानंतर दुसऱ्या दोस्तांची गरजच नाही. म्हणजे मी तुझी सुरुवात आणि तू माझा शेवट.
चला मग जाऊया माझ्या घरी. जातोय, बघूया. कडी लावले.
घरी कोण नसतो आमच्या इथे, म्हणजे एवढा पसारा आहे घरात, काय करणार.
या काय
खाण्याची मीठ माझ्यावर
कचरा उडतोय म्हणून मी बांधून देतोय काट्या अशा,
पटकन लागून ब्लेडवर आहे का?
कचरा वगैरे.
देवामुळे कचरा उडतोय ना म्हणून.
श्री कुलदेवतायै नमः. श्री कुलदेवतायै नमः.
उठ बुरशे, किती झोपशील. नैवेद्य दिलेला देवाचा. बाबा एवढे म्हातारे झाले तरी पण अजून पण तो व्यवस्थितच आहे. तर मित्रांनो, बाबांचा वय असेल 100, म्हणजे 100 क्रॉस केला असेल. असे तर मला पप्पा बोलले होते 100 क्रॉस केले बाबांनी. बघा अजून पण एवढे तंदुरुस्त आहेत. तर मित्रांनो, हा बघा आमचा गाव. तर पूर्ण गावातून गाडी टाकले बघा. हा आमचा देऊल.
काठी काठी.
तर नाव काय त्याचा? हे बघा काठी आले, वारलाची काठी. बघा काय गावातला पोरगा. बघा गाव बघा आमचा पाठून. आणि हा मोहल्ला लागतो, ही वरची साईड आणि ही खालची साईड आमचा तो देऊल आहे ना, तिथून स्टार्ट होतो. तर मित्रांनो हा मारुती मंदिर आहे बघा.
इथं खाली नाही.
हा आमचा गाव. तो बघा किल्ला आहे, किल्ला. किल्ला म्हणजे गड. तो आता तुम्हाला तर व्हिडिओ मध्ये तर दिसू नाही शकत या, खूप लांब आहे ते. एवढी मोठी डाग. ही दगडी शाळा आहे आमची, दगडी शाळा. हा बघा गड बघा, तलगड. आमच्याच गावात आहे तलगड हा. आहा. आणि मित्रांनो, ही माझी लहानपणीची शाळा. पहिला मी लहानपणी इथंच होतो, या शाळेत होतो. पहिली ते दुसरी या शाळेत आणि नंतर मुंबईला आलो. तर मित्रांनो, वारलाची काठी बघा, केवढी मोठी आहे वारलाची काठी. आता ही जाईल डायरेक्ट जत्रेला जाईल. एवढी मोठी आहे. आता दोन काट्या एकत्र होतील. चला, केवढी मोठी आहे वारलाची काठी. आता मित्रांनो चाललोय दादाच्या वॉशिंग सेंटरला. तुम्हाला वॉशिंग सेंटर दादाचं याचा वॉशिंग सेंटर आहे हा. कधी आले तर या वॉशिंग सेंटरला व्हिजिट करा. पूर्ण तल्यामध्ये एकच वॉशिंग सेंटर आहे याचा. हा वॉशिंग सेंटर आहे बघा, वरती बॅनरवर नंबर पण आहे. कधी आले तर व्हिजिट करा वॉशिंग सेंटरला या. माझ्या भावाला कॉल करूनच या. आता मित्रांनो आमची रिक्षा पण धुतोय दादा बघा. आणि प्रेशर पण बघा किती पाण्याला आहे. दररोज किती गाड्या धुतो? 20-25 तरी दादा गाडी धुतो बघा. म्हणजे किती कष्ट बिष्ट करायला लागते. आता तर बघा एक फोर व्हीलर आहे, एक फोर व्हीलर आहे, आमची एक रिक्षा आहे, अजून दोन इथं ऍक्टिवा होत्या, ती एक ही एक आहे फोर व्हीलर, एक ती ब्लू वाली फोर व्हीलर आता धुतले, अजून दोन ऍक्टिवा गेला, अजून ती विक्रम आहे, विक्रम पण धुवायची आहे, आणि एक फोर व्हीलर आहे. म्हणजे आता तर किती वाजले असतील, 1-2 वाजले असतील आता तर. तर आता एवढ्या गाड्या आल्या, अजून माझा तो 6 वाजता शॉप बंद करतो.
तर अजून किती पब्लिक येतील. तो बघा आता त्याने हे पण खाली असा खाली म्हणजे धुवायसाठी पण बनवलाय. तो बघा खाली अंडरग्राऊंड एकदम, त्यामधून पण गाडी धुतो खालून. बाबाला व्हिजिट करा, व्हिजिट ह्याचा शॉप व्हिजिट करा. आपलाच बाबा आहे आपला. काही नाही, आता आंघोळ गेले मगापासून झोपलेली. तर मित्रांनो आता आम्ही चाललो मुंबईला परत, कारण की पप्पांना जायचं आहे उद्या रिक्षावर, म्हणून चाललो आम्ही आता. तर बाबा बाबांच्या पाया पडून जाऊ. गावात फिरायला पण टाइम नाही भेटला मला की तुम्हाला गाव दाखवू. आणि जरा ब्लॉगला खूप प्रेम द्या आणि चॅनलला खूप सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. आणि
नाही घेतलं इथं. हा हो वहिनी, बाबांचा फोटो काढ चांगला.
चला बाबा चाललो, चला. फोन लावतो पोचल्यावर,
काय नाही नाही,
पोचल्यावर फोन लावतो तुम्हाला.
त्यांचा फोटो काढ.
चला मग, चला
वहिनी चला
चला जातो.
नाही जेवलं.
आता बाबांच्या पाया पडून झालाय, आता जातोय काकीच्या घरी.
हा ही पिशवी ठेवली असती तिथं, पिशवी ठेवली.
हो चल रुदीर भेट.
हो
आरामशीर जा.
हा चल चाललो,
काय पण काकी जा.
चल चाललो,
जा.
चल चल रुदीर, चल येतोस तर चल आमच्यासोबत चल.
पेपर होणार चालू.
पेपर नको लिहू, चला वहिनी. तर मित्रांनो आता मी पुन्हा चाललोय मुंबईला. तर आता पप्पा गाडी चालवत आहेत. आणि हा रुदिलला तर आता बाजारात सोडणार आम्ही, त्याला काहीतरी घ्यायचंय सामान.
आणि रस्ता कुठे आहे?
पप्पांना बोललो थांबा थांबा थांबा, जत्रा बघून जाऊ.
थांबा इथंच
होता जत्रा बघूनच नाही, त्यांना रिक्षावर जायचं होतं ना म्हणून.
यावर्षी पण जत्रा माझ्या नशिबात नाही. बाबा म्हणजे
जाऊ शकतो ना?
हा.
जाऊ शकतो ना?
काकी बिकींना भेटतो, दादाला भेटतो, सगळं भेटून आलो. आता चाललोय परत मुंबईला. तर ब्लॉग पूर्ण बघा, पूर्ण म्हणजे पूर्ण ब्लॉग बघा. कसं आहे आमचं गाव बघा, आमचा घर गेला. चला चला मग नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू आपण.
चंद्रकांत. हो चंद्रकांत.
चला, जय साई.
चला.